आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
माढा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचाराची रणनीती आखण्यासाठी टेंभुर्णी येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, क्लस्टर प्रमुख माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, माजी आमदार दीपक साळुंके, शिवसेना सोलापूर मतदारसंघ संपर्क प्रमुख महेश साठे यांच्यासह भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी व मित्रपक्षांचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एका शेतकऱ्याने चंद्रकांत पाटील यांचे भाषण सुरू असताना प्रश्न उपस्थित केल्याने बैठकीत काहीसा गोंधळ निर्माण झाला होता. त्यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपले भाषण आटोपते घेतले. या संदर्भात माध्यमांशी बोलताना निवडणुकीदरम्यान भाजपा आणि मित्रपक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना काय अडचणी येणार आहेत आणि त्यावर कशी मात करायची हेच सांगण्यासाठी आजची बैठक घेतली होती आणि अडचणी कशा प्रकारे येऊ शकतात त्याचे प्रात्यक्षिक झाले हे चांगली गोष्ट आहे, अशा शब्दात चंद्रकांत पाटील यांनी झालेल्या प्रकारावर प्रतिक्रिया दिली आहे.
तीन विधानसभांचा माझा आजचा प्रवास करमाळा झाला, माढा झाला, आता मी सांगोलाकडे निघालो. दर आठवड्याला आता 2 दिवस मी येणार, एक दिवस सोलापूर आणि एक दिवस माढा. त्यात विधानसभा लेवलला सर्वपक्षीय बैठक करून, ती सर्वपक्षीय असल्यामुळे ती 200 225ची होते, ज्यात पुढच्या महिन्याभरामध्ये प्रश्न काय काय उपस्थित होतील. जसं आता एक प्रयत्न झाला की इतका चांगला रंगलेला कार्यक्रम, लोक सहमत झाले की एका बूथवर 370 मतं आपल्याला आरामात मिळतील, तर ते डिस्टर्ब करण्यासाठी कोणते एक विरोधक आणून बसवला, तर त्या विरोधकाला टॅकल कसं करायचं, बूथवर एखादा प्रश्न विचारला तर त्याला उत्तर कसं द्यायचं, अशा प्रकारचे सर्वपक्षीय मेळावे चाललेले आहेत. आणि त्यामुळे आत्ताचं एक प्रात्यक्षिक झालं, चांगलं झालं की ज्याच्यामध्ये कसे आता हळूहळू पॅनिक होऊन <clears throat> पायाखालची वाळू घसरून विरोधक, पण आपल्याकडे लोकशाही आहे त्यामुळे कोणी हात लावायचा नाही ना, त्यामुळे कोणी हात लावला नाही, माझ्या पोलिसांनी सांगितले कोणी हात लावायचा नाही, पण तो एक माणूस सुद्धा अख्खी सभा डिस्टर्ब करू शकतो, कारण त्याला माहिती आहे की कोणी आपल्याला हात लावणार नाही आहे. त्यामुळे अशा वेळेला कसं शांत राहायचं, म्हणून तर मी सुरुवातीलाच सगळ्यांना सांगितलं की तोंडामध्ये साखर डोक्यावर बर्फ, पायाला भिंगरी आणि हृदयामध्ये अबकी बार 400 पार असं घेऊन काम करा.
दादा, ज्या पद्धतीनं इतके प्रश्न उत्तर आपण विचारले शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या भावना उद्रेक एकीकडे दिसून आला की केंद्र सरकारमुळे माझं 20 कोटीचं नुकसान झालं, नेमकं हे काय प्रश्न आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
तर मला असं आहे की ही काही पद्धतीच नाही ना. त्याने असं म्हणायला पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमानंतर मी थांबतो, जसं आताही थांबलोय ना, मला घाई आहे तरी थांबलो, निवेदनं घेतो, चर्चा घेतो. त्याचा मुद्दा तुम्हाला कळला असेल तर मला समजून सांगा, मला तर कळलाच नाही. म्हणजे मग मुद्दा उपस्थित करायचा होता, उत्तर घ्यायचं होतं का गोंधळ घालायचा होता, प्रश्न आहे. आता एका बाजूने आम्ही कुठे म्हणतो की 100% मतं मिळणार, तर 35-40% मतं अशी असतील की जे सहमत नाहीत आमच्याशी, नाही आहेत सहमत. पण सहमत आहे, मला वर्षाला 6,000 रुपये गेले 5 वर्ष मिळाले असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. नॅनो फर्टिलायझरमुळे आता मला खतांची पोती वाहावी लागत नाही असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. महाराष्ट्रामध्ये मागेल तिथे शेततळं, असं मागेल तिथे शेततळ्यामुळे मला शेततळं मिळालं मोफत असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. महाराष्ट्रातल्या केंद्राने मदत केल्यामुळे सिंचनाच्या योजना पूर्ण झाल्या, त्यामुळे काही लाख हेक्टर पाण्याखाली आलं असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. असं म्हणणारा शेतकरी असणारच ना की जो म्हणणार नाही हे नाही झालं ते नाही झालं. पण तरीही त्याने जरा मला नीट समजावून सांगितलं असतं, अजूनही मी चाललो बाहेर बघायला तर मी त्याच्याशी बोललो असतो.